आपल्यासोबत Pratap Sarnaik आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, अ, टीम इंडियाचा आज स्वागत होताना दिसत आहे, कशा प्रकारे बघताय हा विषय?
दिल्ली दिल्लीमध्ये टीम इंडियाचं आगमन झालेलं आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांचा सन्मानही होत आहे आणि संध्याकाळी team india मुंबईमध्ये येत आहेत. बी सी सी आयने त्यांचा फार मोठ्या प्रमाणात सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या टीम इंडियामध्ये चार खेळाडू मुंबईकर आहेत. प्रामुख्यानं ज्याच्या नेतृत्वाखाली हे आपण जगज्जेतेपद पटकावलेलं आहे ते रोहित शर्मा मुंबईकर आहे. ज्याच्या एका कॅचमुळे पूर्ण मॅच फिरली, टर्निंग पॉईंट होता तो मॅचचा, ते सूर्यकुमार यादव आपला मुंबईकर आहे. यशस्वी जयस्वाल मुंबईकर आहे. शिवम दुबे ज्याच्या फलंदाजीने अनेक विक्रम प्रस्थापित केले तो मुंबईकर आहे. पारस म्हांब्रे जो बॉलिंगचा कोच आहे तो मुंबईकर आहे. असे सगळी मुंबईकर जर ह्या कार्यक्रमाला मुंबईत येत असतील तर त्यांचा सन्मान विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनाच्या दरम्यान माननीय मुख्यमंत्र्यांनी करावा अशी मी विनंती केली होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केली आणि त्या पद्धतीनं ते सगळे मंडळी उद्या ह्या विधिमंडळामध्ये येण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्याचा यथोचित सन्मान आदरणीय विधानसभा अध्यक्ष आणि मुख्यमंत्री करतील याची मला खात्री, जेणेकरून भविष्यामध्ये अजूनही मुंबईकर क्रीडापटू आपलं नाव देश पातळीवर नाही तर जगाच्या पातळीवर कमवतील. ज्या पद्धतीने एकनाथ सोलकर, सुनील गावस्कर, दिलीप वेंगसरकर, अजित वाडेकर, किती मंडळी, सचिन तेंडुलकर सारखा खेळाडू या मुंबईने दिला, असेच खेळाडू भविष्यामध्ये सुद्धा मुंबईतनं निर्माण व्हावे, या महाराष्ट्रात निर्माण व्हावे, यासाठी त्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे, त्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे, त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. यासाठी मी त्यांना उद्या या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी त्याचा स्वीकार केलेला आहे.
धन्यवाद सर. आता हे होते Pratap Sarnaik ज्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे की एकूणच जो सत्कार आहे मुंबईकर क्रिकेटरचा तो आपल्याला उद्याला विधिमंडळामध्ये होताना दिसणार आहे. कॅमेरामॅन प्रतीक सह Abhishek Muthal, N D T V Marathi, Mumbai.